जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, यावेळी वातावरणाचा काही भागांचा जो काही धोका आहे वाऱ्याच्या गतीमुळे एमपी कडे मात्र बऱ्यापैकी सरकतो आहे, पण त्यातून काही ढग आपल्या भागातल्या हालचाल ही टाळण्याची शक्यता कमी दिसते. काही जिल्ह्यांना आपण सतर्कतेचा इशारा जो सांगितलाय त्यामध्ये दोन चार दोन चार गावांचा अपवाद घडू शकतो. उर्वरित महाराष्ट्राला मोठा धाक नाहीये, पण वाऱ्याची स्पीड काही थांबायचं नाव घेत नाही. यामध्ये सुद्धा काही तारखा बाहेर स्पष्ट निघतायत, त्या तारखांची नावं आणि त्या वातावरणाचा जो काही एरिया आहे तो देखील समजून घेऊया. यामध्ये मालेगाव पासून अंदाजे जो काही सह्याद्री पर्वतरांगाचा एरिया आहे नंदुरबार शहादामध्ये आहे. एमपी मध्ये अनेक ठिकाणी याच टायमिंगला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा आहे. यामध्ये भोपाळ, इंदोर, उज्जैन म्हणजे एमपीत अनेक ठिकाणी असे टफ एरिया बनतात आणि यामध्ये समाविष्ट असलेला जळगाव एरिया तुरळक ठिकाणी ही शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये उर्वरित ठिकाणी म्हणजे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामधल्या एकंदरीत सर्व जिल्ह्यांना मोठा धाक नाहीये. तर यामध्ये परिस्थिती पाहूयात आपण. महाराष्ट्रातल्या दोन तारखेला या वातावरणाचा स्थानिक पॉईंट कोणता ठरू शकतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली इथे एक दोन ठिकाणी अपवाद राहू शकतात. वाऱ्याची स्पीड पूर्वेकडनं पश्चिमेकडे अति तीव्र राहिली तर हा टप्पा देखील वरती सरकण्याचे चान्सेस आहेत. दोन तारीख कशी बशी टळू शकते महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये, पण तीन तारीख ही जी आहे बुरहानपूरकडे आपला क्लिअर पॉइंट बनवते आहे, म्हणजे क्रेज तयार करते आहे. तिथे वाऱ्याचा एक संगम होण्याचा पॉइंट तिथे बनलेला आहे. त्यामुळे या पॉइंटला आणि तिकडे येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे दोन तारखेला आपण जो काही एमपी मधला वातावरणाचा तमाशा सांगतोय की तिथे खूप मोठा वातावरणाचा क्रेज बनते, तेच वारे परत त्याच भागाकडनं खानदेशकडे वळतात. तर ह्या खानदेशमधले असणारे पॉइंट व्ह्यू कोणते आहे ते देखील पाहणं गरजेचं आहे. मालेगावच्या आणि सटाण्याच्या काही उत्तरेकडील भागांमध्ये हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. सटाणा नामपूरमध्ये मागच्या वेळेस सुद्धा झालाय, तिथे यावेळी सुद्धा भीती व्यक्त करत आहे. पिंपळनेर, साक्रीपासून नामपूर, सटाणा आणि सातपुरत्वा या भागामध्ये एक स्थानिक पॉईंट बनण्याची शक्यता आहे. या पॉईंटमुळे स्थानिक वातावरणाचा वादळी पाऊस देखील होऊ शकतो. पण ही भीती जर वारे जास्त राहिल्या भागांना, एक गुड न्यूज याच्यामध्ये असे आहे, वारे त्याच टायमिंगला तीन तारखेला दुपारच्या दोन अडीच वाजेपर्यंत वारे जर जोराने राहिले पूर्वेकडनं पश्चिमेकडे तर हे पॉईंट आणखीन वर सरकेल, पण पॉईंट बनतो आहे. यामध्ये या काळात छत्रपती संभाजीनगर इथे देखील एक पॉईंट बनण्याची शक्यता दाट आहे. पण ही पॉईंट फुलंब्री, भोकरदन आणि जालन्याच्या तुरळक भागामध्ये जसं की अंबड वगैरे पट्ट्यामध्ये हा पॉईंट फक्त दिसायला मोठा असेल, इथे पावला पाऊस तर बारीक सारीक असेल, म्हणजे एकंदरीत धोका नाहीये. मग वाऱ्याची स्थिती जी काही सांगते आहे, पाणी देणं बंद ठेवा. तीन तारखेला कन्नड, नांदगाव, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, सोपारा, त्यानंतर धुळे जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा देखील उत्तरेकडील भाग विशेष करून पाणी टाळलं तर थांबेल, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर इकडे बघितलं आपण बुरहानपूर आणि जळगाव जामोद जो काही एरिया आहे, खामगाव एरिया आहे, या ठिकाणी पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. तर त्यानंतर ही तारीख जर स्पष्ट समजून घेतली आपण तर दुसरी तारीख अशी निघते चार तारीख. चार तारखेला वातावरण हे कमी झाल्यासारखं वाटेल, पण कोकणामध्ये खरं तर ह्या भागातला अंदाज आपण थांबलेला आहे. कोकणामध्ये धुई आणि डग <coughs> ढगाळलेलं वातावरण असेल. मग अहिल्यानगर, धाराशिव पासून खालचा जो काही भाग आहे परभणी वगैरे यांना जवळपास धोका नसल्याचा जमा आहे. नांदेडसह हिंगोली, वाशिम, जालना, परभणी, बीड या भागांचा समावेश न धोका नसलेल्या भागांचा आहे. वाशिम, यवतमाळ देखील धोका नसलेले भाग आहे. चार तारखेपर्यंत कुठलाही अपवाद इथे नाहीये. मात्र पाच तारीख इथे समोर अशी येते, लक्षात घेण्यासारखी आहे. वारे वातावरण क्लिअर करणार आहे, म्हणजे आभाळ जे आहे अंधुकपणा आहे. या पाच तारखेला वातावरण हे आभाळ पूर्णपणे क्लिअर करून ते गुजरातकडे, नंदुरबारकडे नेऊन घालणार आहे. पण ह्या वाऱ्यामध्ये स्पीड अधिक असल्यामुळे ज्यांचं ज्वारीसारखं, गव्हासारखं पीक उंच वाढलेलं आहे तर इथे पाणी तर तुम्ही देऊ शकता, कारण की आता किती दिवस पाणी तरी थांबवायचं मी मागे पण सांगितलं आहे. पण पाणी असं डबा डबा साचेल तुमच्या भाषेमध्ये तर इथपर्यंत ही मजल राहू नये, कारण की वाऱ्या एकसारखा आहे, वेग खूप आहे. वारे पूर्वेकडनं म्हणजे विदर्भाकडनं खानदेशकडे आणि मराठवाड्याकडनं पश्चिम महाराष्ट्राकडे असे सूर्य उगवतो त्या दिशेकडनं हे वारं सूर्य मावळतो त्या दिशेकडे जोरात वेगाने वाहणार आहे. त्यामुळे ही स्थिती वाऱ्याच्या पलटाची आहे. या काळामध्ये दिवस मावळता नांदेड सारख्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी, मराठवाड्यात आणि विदर्भात पुन्हा धुई धुका आभाळ काढू शकते. आणि याच काळामध्ये नागपूर आणि एमपीच्या असलेल्या जवळच्या भागांमध्ये पुन्हा शितोडे ऍक्टिव्ह करू शकतात. पण हे वातावरण आता तुम्ही जे अनेक प्रश्न आहेत हे कायमचं कधी क्लिअर होईल याबाबत माझी भूमिका तटस्थ आहे. मागील बऱ्याचशा दिवसापासून वारंवार या भूमिकेकडे तुम्हाला सत्य सांगितलं आहे की हे चार पाच चार पाच दिवसाला होतच राहणार आहे. आता यावेळी काय होणार आहे, आठ नऊ तारखेला मराठवाडा आणि विदर्भामध्ये अनेक ठिकाणी अंधुक स्थानिक वातावरण, ढगाळलेलं वातावरण हे परत ऍक्टिव्हिटी आहे. हेच वातावरण परत नाशिक सारख्या, खानदेश सारख्या ठिकाणी जाते. आता मग यामधला सारांश समजून घ्या, दोन तारखेपासून ते जवळपास आठ तारखेपर्यंत म्हणजे क्लॅरिटी आणि ढगाळलेली किंवा धोके पॉईंट बनतो आहे. मालेगाव, नवापूर जे काही भाग आहे त्या परिसरामध्ये तीन तारखेला हा पॉईंट बनेल. त्यानंतर धुळे, जळगाव, साक्रीचा एरिया देखील हा पॉईंट आहे. जळगाव एकंदरीत सगळ्याच बैठी धरणं चुकीचं आहे, मग सतर्क कुठल्या भागांना राहायचे, उत्तर आणि पश्चिम भागांना. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, भोकरदन पासून अलीकडा कन्नड सिल्लोड भागांना ढगाळ वातावरणामध्ये पॉईंट बनतील. भयंकर जर गरमट असली तीन तारखेला तर सतर्कतेचा इशारा म्हणून झाकून पाकून ठेवा अडीच अडीच वाजल्याच्याही आतमध्ये, कारण की पाच सहा वाजता स्थानिक वातावरणाचा एखाद्या ठिकाणी हा अपवाद घडू शकतो, सर्वदूर नाहीये. तर त्यानंतर चार तारखेला वातावरण वाऱ्याचं वेगानं आहे पण कमी वातावरण करणार आहे. पाच तारखेला एवढे वारे सुटतील पूर्वेकडनं की पूर्वेकडनं तेलंगणा मार्गे बाष्प पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणतील. म्हणजे बाष्पांची संख्या आणि ढगाळलेल्या वातावरणाची संख्या ही कंटिन्यू महाराष्ट्रामध्ये एकंदरीत चालू राहील. पण गारपिटीचे धोके मात्र पाच पासून कमी होण्याचा अंदाज मॉडेलनुसार व्यक्त होत आहे एकंदरीत चार पासून. आणि आता यामध्ये तुमचा मेन प्रश्न असा होता की आता यामध्ये गारपीट होऊ शकते का, सटाणा असेल वगैरे भागांचा, तो देखील आढावा पाहून घेऊयात. यामध्ये गारपिटीचा पॉईंट बनतो आहे नाशिक क्षेत्रातील उत्तरेकडील भागात पिंपळनेर पासून व्यास त्याचा आहे, इकडे सटाणा परिसर, आणखीन एक दोन ठिकाणं सक्रियते दाखवतात, पण वाऱ्याची गतीमुळे हा डायव्हर्ट होऊ शकतो, हे देखील तुम्हाला दिलासा मात्र माझ्याकडनं मिळतो आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा देखील आहे, <clears throat> आठ तारखेबद्दल बोलूया आता डायरेक्टली, कारण की पॉईंट फक्त एकच दिवस आहे तीन तारखेला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कन्नड, सिल्लोडसह भोकरदन, जाफराबादसह अनेक भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळू शकते आणि एकंदरीत हे वातावरण अशा स्वरूपाचं आहे. तर एकंदरीत आता आपल्याला पडलेले दोन तीन प्रमुख प्रश्न म्हणजे हे फेब्रुवारी महिना कसा जाईल, थंडीची लेवल काय सांगते, उष्णतेचा पारा काय म्हणतोय. तर मित्रांनो, येणारा जो काळ असेल नऊ दहा तारखेनंतरचा उष्णतेचा पारा खानदेश विदर्भामध्ये अनेक ठिकाणी बत्तीस ते तेहतीस अंशावरती पार होतो आहे. टरबूज उत्पादक असेल किंवा उन्हाळी पीक पाण्याचा नियोजन करण्यास शेतकरी असतील, पाण्याची तीव्रता भासणार आहे. यंदा मार्च महिना सर्वाधिक जास्त उष्णतेची लाटेचा मानला जाणार आहे आणि मार्चपासून पुन्हा मे एप्रिल मे पर्यंत ही उष्णतेची लाट कायम राहून येणारा पावसाळ्यावरतीचे परिणाम नक्की करतील, पण पाऊस लांबणीवरती करतील. पावसाचा जो काही सरासरी ओलांडण्याचा भाग आहे दोन हजार चोवीस इतका तो तितका राहणार आहे. आणि <clears throat> दोन हजार पंचवीसची जी काही सरासरी आहे ही सरासरी मागच्या दहा वर्षांनी सुद्धा गाठली नव्हती, एवढी ती पंचवीसची सरासरी गाठली होती. त्यामुळे मान्सूनबाबत शंका आशंका बाळगू नका. मान्सूनबाबत दुष्काळ पडेल किंवा दुष्काळ राहील असे संकेत देणारे मॅसेज सुद्धा बदलतील आणि ते बदलत सुद्धा आहे, हा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं आहे. तर पुन्हा एकदा जय शिवराय.